नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बारा एप्रिल वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे चार, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक एकशे साठ, किमान दर साठ, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक एकशे तेरा, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे अडुसष्ट, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीनशे, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.